हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आज होता फौजींचा दुसरा दिवस सुट्टीचा, त्यामुळे चला आता आलो आम्ही पोस्टात. पोस्टाचं आमचं काम थोडंसं बाकी होतं आणि त्यांना वेळ होता, त्यामुळे म्हटलं चला काहीतरी आपण थंड घेऊया. थंड वगैरे घेऊन झालं, पुन्हा मग आम्ही पोस्टामध्ये गेलो. जे आमचं काम पेंडिंग राहिलं होतं ते पूर्ण कंप्लीट केलं. तर तुम्हाला मध्ये सरकारी काम थोडासा वेळ लागते, त्यामुळे ते पूर्ण कंप्लीट झालं. तर त्यामुळे थोडंसं ऑपोजिट साईडला होतं स्टुडिओ, स्टुडिओमध्ये गेलो आम्ही. त्यांना सजेस्ट केलं असं असं आम्हाला अल्बम बनवायचा आहे, जे काही आम्हाला बनवायचा तो, तर ते पूर्ण आम्ही तिथं क्लिअर केलं आणि त्या मला
चला आता हा दुसऱ्या दिवशी मी दुपारच्या वेळेस ब्लॉग स्टार्ट करत आहे. आणि काल जास्तच माझ्या इकडून काही ब्लॉग वगैरे घेणं नाही झालं, तर थोडाफार मी स्किप घेतला आहे, तेच या ब्लॉगमध्ये ॲड करणार आहे. तर एक फौजी 4 दिवस सुट्टीवर आले, चारही दिवस आमचे पूर्ण कामातच गेले. म्हणजे त्यांना फुरसत बिलकुलही नव्हती. हे काम करणं ते काम करणं, त्यांचे चारही दिवस पूर्ण आमच्या कामातच गेले. सर्वात महत्त्वाचं तो ते म्हणजे पोस्टाचं काम खूप जास्त इम्पॉर्टंट काम होतं. तर मी तुम्हाला पूर्ण क्लिअर सांगू शकत नाही, पण तरी खूप जास्त इम्पॉर्टंट होतं. त्याच्यामुळे मग त्याच्या सकाळ संध्याकाळ पूर्ण जाणं आणि सरकारी काम म्हटलं तर वेळ लागतेच, तर त्याच्यामुळे मग ते झालं. नंतर मग ते काम होते, त्याच्यामध्ये आमची सकाळ संध्याकाळ पूर्ण यांची सुट्टी त्याच्यामध्ये संपून गेली. कसं बसं ते तर तारखेच्या अगोदर काम आम्ही करून घेतलं, तर मग थोडंसं समाधान वाटलं की चला जाण्याच्या अगोदर एक तरी काम मी योग्य केलं. ते झालं. नंतर मग तिथून आम्ही निघालो. तर तिथून आम्ही निघालो, मग नंतर हो तिथून आम्ही निघालो. नंतर गेलो आम्ही स्टुडिओमध्ये, जे काही जे मला फोटो जे आहे तिचा बड्डे येणार होता, तर त्याच्यामुळे मला फोटोची जी अल्बम बनवायची होती, त्यामुळे मग ते फोटो होते. आणि मग मी ते घरी कॉल करून, कारण की त्या 6 वर्षाचे फोटो माझ्याकडे नव्हते, म्हणजे एका वर्षापासून तर 6 वर्षापर्यंत फोटो नव्हते. तर जे काही माझ्याकडे फोटो होते म्हणजे ते आता 3 वर्षापासून माझ्याकडे होते, कारण की मोबाईल छोटी असताना 2 वेळा माझे मोबाईल चेंज झाले, त्याच्यामुळे माझ्याकडे काही पूर्ण फोटो नव्हते. तर मग ताईकडून, काही माझ्या भावाकडून किंवा काही फौजीकडून असे मी ते फोटो कलेक्ट केले. आणि बड्डे गिफ्ट म्हणून मला याच्यापेक्षा बेस्ट काही वाटलं नाही आहे. ठीक आहे म्हटलं, आत्ता पहिल्या बड्डेपासून तर 6व्या बड्डेपर्यंत जितके जे मेमरीज असतील आपण ते देऊया. मला तेच खूप छान वाटलं बड्डेला एक आपण गिफ्ट. तर मग तसं आम्ही डिसाईड केलं. मग तिथून आम्ही तिथं गेलो. तर तेव्हा ही 2-3चा दरम्यान टाईम असेल, कारण की 4 दिवस पोस्टाचे लगातार चकरा घातल्यावर 2-3 दिवस चौथ्या दिवशी ते काम झालं लवकर. आणि तिथून आम्ही तिकडं गेलो आणि मग ते सुद्धा स्टुडिओमध्ये गेलो. मग फोटो वगैरे कलेक्ट करायला जवळजवळ मला एखादा तास लागला, कारण की काही माझ्याकडे फोटो होते, काही यांच्याकडे होते आणि काही मग आम्ही इकडनं तिकडनं असे मागवले, कारण की मोबाईल माझे खराब झाले, यांचासुद्धा मोबाईल खराब होणार, त्यामुळे इतके सारे फोटो मिळणं शक्य होते, कारण की जवळजवळ त्याच्यात 60 फोटो बसले असतील आणि तेवढे फोटो माझ्याकडे नव्हते. तर मग झाली म्हणजे तो तरी नसेल, पण ठीक आहे, ते झाल्यानंतर 5-6 दिवसानंतरचे फोटो ते सर्व मिळाले. मग ते कनेक्ट केले, नंतर मग सिलेक्ट केले आणि मग सिलेक्ट केले, त्यांना पाठवले वगैरे. मग कसं काय करायचं, तिथं थॉट वगैरे काय लिहायचा आणि बड्डे वगैरे कॅलेंडर वगैरे हे मग मी डिसाईड केलं. नंतर त्यांनी सिरीजप्रमाणे मी त्यांना सांगितलं सिरीजप्रमाणे टाका, पण ते म्हटलं थोडंसं योग्य दिसणार नाही. तर मग म्हटलं त्यांच्या थोडंसं त्यांचं पण ऐकून घेतलं आणि तसं जसं जमेल मग तसं एक खूप छोटे मोठे असे म्हणजेच नाही का नंबर वाईज नाही, तसेच ते फोटो मी लावण्याचं कनेक्ट केलं आहे. आणि थोडा अल्बम आम्हाला थोडासा महागातही पडला, पण ठीक आहे, मेमरीज आहे आणि एक एक फोटोची ना एक एक मेमरीज आहे, त्याच्यामुळे मग ते खूप जास्त इम्पॉर्टंट होतं. म्हणून आम्ही तो अल्बम बनवला आणि खरंच तो थोडासा नाही बराच महागात गेला, जवळजवळ तो 4000 जवळपर्यंत तो अल्बम गेला आहे. आणि खरंच सांगते, आणि दुसऱ्या दिवशी फौजी सकाळी निघणार होते, म्हणजे हे 1 तारखेला जाणार होते. त्याच्यानंतर मग आम्ही त्याला अर्जंटमध्ये सायंकाळपर्यंतच दे म्हणून म्हटले, कारण की मग दुसऱ्या दिवशी आणि अल्बम मी बरीच मोठे, त्याच्यामुळे गाडीवर मला थोडंसं का हाताळता नसते आली किंवा थोडीशी पडली वगैरे तर रॅचेस वगैरे लागू शकतात, कारण की इतके सारे आपण पैसे दिले त्याच्यामध्ये डॅमेज व्हायला नको, याची काळजी जास्त घ्यायची होती. त्याच्यामुळे मग मी ते कुठल्याही प्रकारे म्हटलं की अर्जंटमध्ये द्यायची आहे होत असेल तर सायंकाळपर्यंतच द्या. आणि खरंच त्या स्टुडिओवाल्या दादांनी तोपर्यंतच ते काम पूर्ण कंप्लीट केलं. आणि त्यांचं शॉप जे आहे ना ते वडसला मार्केटमध्येच आहे आणि त्यांचं घर जे आहे कॅम्पाच्या साईडला आहे ते अलीकडे. तर ते सायंकाळचे 8-9 वाजता ते त्यांचं शॉप बंद करून फायनली त्यांनी ते आमच्या कॅम्पमध्ये अल्बम आणून दिला आहे. आणि त्यांनी खरं सांगतो एक दिवस नाही, एका दिवसाच्या अगोदर म्हणजे 5-6 तासामध्ये तो अल्बम रेडी करून दिला आहे. तर ते खूप छान वाटलं मला. हा, पैसे गेले थोडे जास्त, त्याचं हरकत नाही, पण त्यांनी काम करून दिलं नाही तर मला जाऊन आणावं लागलं असतं आणि ते गाडीवर कॅरी करणं थोडंसं माझ्यासाठी तर कठीणच होतं. आणि तुम्हाला तर ते बड्डेमध्ये तुम्हाला दिसणारच आहे कसं काय आहे ते अल्बम आणि कसे काय फोटो आहेत. पण जितके मला कनेक्ट केले मी फोटो ते सगळं टाकून दिले आहे त्याच्यामध्ये. आणि खरंच मेमरीज खूप आहे, म्हणजे एकच मुलांचे वर्षानुवर्ष चेहरे बदलत राहते, ॲक्टिव्हिटी बदलत, त्यानुसार ते फोटो खूप जास्त मॅटर करतात आपल्याला. तर अशा प्रकारे तो होता अल्बम आणि अशा प्रकारे फौजींचे पूर्ण दिवस गेले. आणि तर ते सकाळीच निघणार आहेत, कारण की 4 दिवस सुट्ट्या होत्या. तर चला आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. तर चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ टाकाल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचा ब्लॉग मिस करणार नाही. तर चला बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.